परदेशी ड्रग्ज माफियाने जिल्ह्यात पाय रोवले, कराडमध्ये पोलिसांची कारवाई. सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई येथून ड्रग्ज सप्लाय करणाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कॉलेज तरुण तरुणींना व्यसनाधीन करण्यासाठी परदेशी ड्रग्ज माफियांनी कराड शहराला केलं टार्गेट. सातारा जिल्ह्यातील कराड तालुका हा राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक, ऐतिहासिक तसेच औद्योगिकदृष्ट्या संपन्न व प्रगत आहे. कराडला लाभलेल्या यशवंत विचाराच्या वारशामुळे महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात कराडचे नाव नावाजलेले आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून कराड या ना त्या कारणाने बदनाम होत आहे. कराड तालुक्यातील टेंभू गावाजवळ एका संशयिताला ओगलेवाडी रेल्वे स्टेशनवरून कराड शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर ड्रग्ज घेऊन जाताना पकडले. दरम्यान संबंधिताकडे चौकशी करत पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अधिक तपास करत ड्रग्ज रॅकेट हे सातारा, कोल्हापूर, पुणे आणि मुंबईतील रॅकेट उघड करत 12 जणांना अटक केली. यामध्ये 2 आरोपी हे परदेशी असल्याचे समोर आले. यामुळे कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या कारवाईबाबत सातारचे जिल्हा पोलीस प्रमुख यांनी पुढील प्रतिक्रिया दिली.
तुम्ही सांगा, मग सुरू करतो मग मी. हे कोणी धरता? हां.
सर, काय सांगाल, एकूण ह्या ड्रगची कारवाई कशा पद्धतीनं तुम्ही केली आहे, काय सांगाल पोलीस विभागाबद्दल?
नमस्कार. एक महत्त्वाचं डिटेक्शन कराड शहर पोलीस स्टेशनचे सर्व जे टीम आहे, PI तहसीलदार आणि त्यांच्यासोबत SDPO Amol Thakur, त्याचबरोबर त्यांचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी ड्रग्सच्या संदर्भाने एक चांगली कामगिरी केलेली आहे. या ठिकाणी सुरुवातीला अशी माहिती प्राप्त होत होती की काही लोक आहे जे कराडमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून MD drug ज्याला म्हणतात आपण, मेथ ज्याला आपण म्हणतो, तर ह्या ड्रग्सचे काही कन्साइनमेंट्स ते आणत होते आणि कराडमध्ये विकण्याचा त्यांचा प्रयत्न होता. याची माहिती काढल्यानंतर ह्या संबंधित लोकांना पिकअप करण्यात आला, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पण याच्यानंतर बरेच गोष्टी आम्हाला तपासमध्ये समोर आले, त्यामुळे आजपर्यंत आम्ही थांबलो होतो. तपासमध्ये त्यांच्यासोबत काही लोक आहे वेगवेगळ्या भागातून जे त्यांना मदत करत होते. याच्यामध्ये कोल्हापूरचे काही लोक आहे, त्याचबरोबर पुणे आणि मुंबईचे काही लोक आहे जे ह्यांना ह्या कन्साइनमेंट आणण्यासाठी आणि पुरवण्यासाठी ते मदत करत होते. आपण संपूर्ण टीम ह्यांना आपण ह्याच्यामध्ये सखोल तपास करण्यासाठी सूचना दिला. त्याच्यानंतर टीम मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी जाऊन आली आणि त्यांनी वेगवेगळे जे सप्लायर्स होते त्या ठिकाणी त्यांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी ताब्यात घेतलं आणि अटक केली. याच्यामध्ये दोन परदेशी आरोपी देखील आहे, त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेली आहे. एकूण आतापर्यंत याच्यामध्ये 12 आरोपी अटक करण्यात आलेले एकच केसमध्ये. त्याचबरोबर एकूण 37 ग्रॅम MD जे आहे ते याच्यामध्ये जप्त झालेली आहे. याची एकूण किंमत 1,14,000 रुपयेच्या जवळपास आहे.
या सर्व जे आरोपी आहे यांच्यावर NDPS जो कायदा आहे, जो अगदी स्ट्रिक्ट असा एक कायदा आहे, त्या कायद्याखाली या सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आमचा प्रयत्न राहणार आहे आता जास्तीत जास्त यांची PC घेणं. त्याचबरोबर ह्या लोकांनी अजून काही लपून कुठे कन्साइनमेंट ठेवला असेल, काही माल ठेवला असेल तर तो माल देखील याच्यामध्ये रिकवर करण्याचा आमचा याच्यामध्ये प्रयत्न राहणार आहे. आणि भविष्यात असे वेगवेगळे जे सप्लायर्स आहे त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी देखील आम्ही यांचं इन्व्हेस्टिगेशन करणार आहे.
हे रॅकेट नेमकं कसं चालायचं काय, थोडं याच्याबद्दल सांगा.
याच्यामध्ये हे जे आरोपी होते हे वेगवेगळे जे बसेस आहे त्याचा वापर करायचे. मुंबईमध्ये हे जे बसेस होते त्या बसेसमध्ये काही संबंधित बसेसमध्ये चालकजवळ हे पार्सलचे पॅकेट्स ठेवायचे, काही मिठाईचे पॅकेट्स ठेवायचे आणि त्याच्यावर जो रिसिवर आहे त्या रिसिवर त्याच्यावर नाव नंबर लिहून हे अशा प्रकारचे जे कन्साइनमेंट होते ते पाठवायचे. आणि हा जो कन्साइनमेंट हा साताऱ्याला आल्यानंतर जो संबंधित व्यक्ती असतो तो व्यक्ती त्याला माहीत असतो, तो जाऊन हा पॅकेट ताब्यात घ्यायचो आणि घेतल्यानंतर त्याचे कॉन्टॅक्ट्सचा वापर करून याच्यामध्ये फार जास्त बाहेर लोकांपर्यंत जाण्यापेक्षा आपल्या जवळचे कॉन्टॅक्ट्सचा वापर करून याच्यामध्ये जे लोक आहे वापरणारे किंवा असे जे यंग मुलं आणि मुली आहे त्यांच्यापर्यंत हा पोचवण्याचं काम यांच्या माध्यमातून होत होतं.
सर, ही कारवाई कराडमध्ये झालेली आहे, चांगली कारवाई आहे. पण आपण कराडची कारवाई पुरतं मर्यादित राहणार की सातारा जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणीही झोपडपट्टी भागामध्ये असे ड्रग्सचे काही सप्लायर्स आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा आपल्या कारवाई निरंतर राहणार आहेत का?
आपण जर चार्ट बघितला, दरवर्षी मोठ्या संख्येत आम्ही NDPSची कारवाई करत असतो. याच्यामध्ये जो गांजा असतो, मारिवाना त्याला आपण म्हणतो, याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात काही लोक जे प्रोडक्शन करतात किंवा काही लोक जे कन्साइनमेंट सप्लाय करतात अशा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. ही पहिली वेळ आहे सातारामध्ये जिथे MD सापडलेला आहे. त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचा हा ड्रग आहे आणि याचा जो सप्लाय चेन असतो तो पण वेगळ्या प्रकारचा असतो. याच्यामध्ये फार आपण बघताय की वेगवेगळ्या शहरातून आरोपींना उचलण्यात आलेला आहे, कारण ही जी चेन असते ही फार लांब अशी चेन असते आणि याच्यामध्ये बाहेरच्या लोकांना अजिबात एंटरटेन केला जात नाही, त्यांना एंट्री दिली जात नाही. यापुढे देखील जसं आतापर्यंत आपण कारवाई करतच आहोत, NDPSमध्ये जे गांजेवर कारवाई करतच आहोत, त्याचबरोबर आता असे जे ड्रग्ज आहे, MD प्रकारचे ड्रग्ज आहे, त्यांच्यावर देखील कारवाई असेच करण्यात येईल.
FMC मार्केटच्या ज्या वाहनं आहेत त्याच्यामधून वाहतूक केली जात होती अशा पद्धतीचा आरोप आमदारांनी केलेला आहे महेश शिंदे यांनी. तर काय त्याच्यात?
तो जो गुन्हा आहे तो मुंबई मध्ये दाखल असलेला गुन्हा आहे. त्याच्या बाबतीत मला फार इथे संभाषण करता येणार नाही.
ठीक आहे, ओके, thank you.
Karad शहर हे शैक्षणिकदृष्ट्या विकसित झाल्याने कराडचे शिक्षण क्षेत्रात मोठे नाव झाल्याने पुणे कोल्हापूरनंतर कराडला देखील विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते आहे. मात्र येथील विद्येच्या माहेरघरातील तरुण तरुणींना व्यसनाधीन करण्यासाठी परराज्यात नव्हे तर परदेशातील ड्रग्ज माफियांनी कराड शहराला टार्गेट केले.
यामुळे कराडसह सातारा जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या सर्व झालेल्या प्रकाराबाबत कराड येथील नागरिकांनी सातारा पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक केले. परंतु परदेशातील ड्रग्ज माफियाने कराड येथील स्थानिक युवकांना हाताशी धरून तरुण तरुणींना व्यसनाधीन करण्यासाठी रोवलेली पाळंमुळं उकडून उकडून टाकावी अशी मागणी स्थानिक करत आहेत. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी पुढील प्रतिक्रिया दिल्या.
खरं तर आत्तापर्यंत छोट्या मोठ्या व्यसनाधीनपासून कराड शहर परिचित होतं. माझ्या माहितीप्रमाणे ड्रग्स म्हणून जे कराड शहर परिचित होतं, त्याला एकमेव फक्त कारणीभूत आमचे कराडचे DYSP Amol Thakur असतील असं मला स्वतःला मानावं वाटतंय. कारण मी गेले 2 दिवस त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय. तर कराड शहरामध्ये अवैध व्यवसाय एवढ्या प्रमाणात वाढलेले आहेत की त्यामध्ये गुटखा असेल, त्यानंतर मावा असेल, त्यानंतर गांजा असेल, त्यानंतर ताडी एक प्रकार कराड शहरामध्ये एवढा चालू आहे. गेल्या 4 दिवसापूर्वीच उत्पन्न शुल्काच्या पाटील मॅडमनी जवळजवळ 12-13 लोकांवरती कारवाई केली. कारवाई करत असताना नुसती माणसं दाखवून आणि कागदपत्र नाचवून त्याचा उपयोग नाहीये. मुळात जे ताडी विक्री केली जाते ते मूळ कुठं आहे ते शोधणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जी दारू विक्री जी आहे, जे मागासवर्गीय वस्तीमध्ये दारू बिरू विक्री जी होत असते त्याचं मूळ कारण कुठनं उगम होतो ते पण त्या अधिकाऱ्यानं तपासणं गरजेचं आहे. आज कराड शहरामध्ये एवढी भव्य दिव्य आरोग्य रन एवढी मोठी चांगल्या प्रमाणात झाली, जवळजवळ 5 ते 10 हजारच्या वर लोक त्यामध्ये सामील झाले. DYSPचं त्या बाबतीत मी कौतुक सुद्धा केलेलं आहे. पण आरोग्य रणपेक्षा व्यसनमुक्ती रण सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण युवा वर्ग पूर्णपणे व्यसनाधीन या कराड शहरामध्ये होत चाललेला आहे. त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, उत्पन्न शुल्क असेल, त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष असल्यामुळे किंवा पाठबळ असल्यामुळे की पोलीस प्रशासन, उत्पन्न शुल्क त्यामध्ये दुजाभाव करते, पाठराखण करते. त्या अनुषंगाने आज ड्रग्सचा विषय कराड शहरामध्ये नुसतंच SP साहेबांनी 4-5 जणांना एकत्र घेऊन कारवाई केली, छोटी मोठी कारवाई केली, पण ते कुठनं आणलं, काय आणलं त्याचा शहानिशा करणं गरजेचं आहे. मला सातारच्या SP साहेब समीर शेखांना प्रामाणिकपणे विनंती करायची आहे, आपण आल्यापासून एक 10-15 दिवस फक्त मटक्याचे व्यवसाय बंद होते, त्यानंतर पुन्हा परत चालू झाले. म्हणजे कभी भोवती व सासुती असे जे सिरियल असते त्या पद्धतीने हे कराड शहरामध्ये जे कामकाज चालू आहे ते थोडंसं आपण पुरेपूर लक्ष घालून बंद करावं. आणि यामध्ये तरुण वर्ग, एखाद्या बापाचं पोरग हाताखाली आल्यानंतर, पायात चप्पल बसल्यानंतर ते खांद्याला खांद्याला काम करत असतं, त्याला ते व्यसनाधीन होतं आणि ते पोरग उद्ध्वस्त होतं. त्याला बापाची जी व्यथा आहे कदाचित आपल्याला सुद्धा ती मिळू शकते. त्या अनुषंगाने आपण एक कराड शहराचा बाप, सातारा जिल्ह्याचा बाप म्हणून एक तरुण वर्गांना व्यसनाधीनपासून तुम्ही मुक्त करावं. आज कराड शहराचं नाव ड्रग्सच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. त्याच्यावरती शहानिशा करून जे कोणी ड्रग्स विक्रेते असतील, ड्रग्स तयार करणारे असतील, त्यांच्यापर्यंत तुम्ही शहानिशा करून त्यांच्यावरती काटेकोरपणे कारवाई करावी एवढीच अपेक्षा बाळगतो. कायदा सुव्यवस्था बिघडण्यापेक्षा कायदा सुव्यवस्था त्यांची पाठराखण करत्या असा माझा ठाम आरोप आहे. कारण कराड शहरामध्ये पावशेरभर गांजा विकणारं शहर आज जवळजवळ नाही म्हणलं तर 5-6 किलो गांजा विकणारं शहर कराड शहरामध्ये झालेलं आहे. आणि त्यामध्ये व्यसनाधीन मुलं होऊन आज पूर्णपणे मुलं भरकटलेले आहेत आणि त्याला पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे असा माझा ठाम आरोप आहे. आणि अगदी तोंडी स्वरूपात नाही तर लेखी स्वरूपात सुद्धा मी त्याला मी तक्रारी केलेल्या आहेत.
कराड शहरामध्ये गेल्या 3-4 दिवसामध्ये एक पेपरला एक बातमी झळकते किंवा मीडियातून एक बातमी समोर येते की ड्रग्जचा साठा सापडला, ड्रग्जचे काही आरोपी पकडले. परंतु गेली कित्येक वर्ष कराड शहरामध्ये गांजा चा प्रभाव दिसत होता तरुणांमध्ये, परंतु आता मेट्रो सिटी सारखे लोन कराड शहरामध्ये सुद्धा आलेले दिसत आहे. ड्रग्जचा साठा सापडला, काही आरोपी अटक झाले, तर याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे असं मला वाटतंय. कारण या गोष्टी इतक्या भयंकर आहेत की यामुळे युवा पिढी बर्बाद होत चालली आहे. तर अशा प्रकारे प्रशासनानं इथून पुढं तरी गांभीर्याने घेऊन या गोष्टींवर लक्ष ठेवून मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. कारण याशिवाय आपले कराड ड्रग्ज फ्री कराड होणार नाही. कारण तर एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे मेट्रो सिटीचं लोन जर इथपर्यंत येत असलं तर हे भयंकर आहे युवा पिढीसाठी आणि यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण झालेला आहे. तरी प्रशासनाने या गोष्टी गांभीर्याने घेऊन युवा पिढीसाठी तात्काळ काहीतरी ठोस पावलं उचलून यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी असं आमचं मत आहे.
चरस यासारखा अंमली पदार्थ कराड शहरामध्ये सापडला जातो, ही मोठी शोकांतिका आहे. आज कराड शहर व तालुक्यातील युवा पिढी कोणत्या दिशेने निघाली, यांना सावरणार कोण, यासाठी प्रशासनाने याची दखल घेणे गरजेचे असताना सुद्धा प्रशासन फक्त सापडलेले अवैध अंमली पदार्थ जप्त करणे म्हणजे विषय संपला असे नाही, तर हे अंमली पदार्थ येतात कुठून, याचा मास्टरमाइंड कोण, त्या मास्टरमाइंडचीही सखोल अशी चौकशी होणे गरजेचे आहे. त्यामुळे युवा पिढी कोणत्याही प्रकरणात भरकटली जाऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे. या सापडलेल्या लोकांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी.
काही दिवसापूर्वी कराडमध्ये नशामुक्तीसाठी दौड आयोजित केली होती. मात्र या दौडनंतर कराडात ड्रग्ज माफियांची आंतरराष्ट्रीय रॅकेट उघडकीस आल्यामुळे जिल्ह्यात खळबळ माजली. यामुळे कराड पोलिसांना ड्रग्ज माफियावर कारवाई करण्यात कितपत यश येते ते पाहावे लागेल.